पहिलं देव कुणाला म्हणायचं? माझा कीर्तन सेवा अशी असेल की तुम्हाला सुद्धा बोलावं लागेल. सर्व जाणकार बसलेले आहेत. देव म्हणजे काय? पहिला प्रश्न. आपल्या परीने उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ज्या देवासाठी हा अट्टहास चाललाय, मंदिर बांधलाय, रात्रंदिवस सेवा चाललेली आहे, तो देव म्हणजे काय? काही सांगता येईल का? सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला. जो देतो तो देव. ज्यांनी ऊन वारा पाऊस दिला, ज्यांनी पोटाला अन्न दिलं, डोक्यावर छत्र दिलं, जीवनात सुख दिले, दुःख दिली, हे सर्व ब्रह्मांड ज्यांनी आपल्याला निर्माण करून दिलं, जो जो देतो तो देव. मग देव समजला का? जो देणार आहे. आपल्याला जर पैशाची गरज लागली आणि पैसे उसने घेण्यासाठी आपण शेजाऱ्याच्या घरी गेलो आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता, आडेवेडे न घेता तुम्हाला पैसे काढून दिले, तो सुद्धा तुमच्यासाठी देव झाला. त्यांनी तुमची गरज भागवली. कुणी आजारी पडलं, घरात कुणीच नाही, शेजारी धावून आला, त्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये महत् प्रयासाने कष्ट घेऊन भरती केलं, त्याची सेवा केली, तो पण काय झाला? देव. जो देतो तो देव. मग दुसरा प्रश्न की तो सगुण साकार आहे की निर्गुण निराकार आहे? म्हणजे देव कसा आहे?
देव कसा आहे? वेदांमध्ये जी देवाची व्याप्ती सांगितलेली आहे ते अकार मकार उकार या त्रिवेणी संगमामधून बनला ओंकार. ते ओंकाराचं निर्गुण निराकार स्वरूप वेदांमध्ये स्पष्ट केलं आहे. परंतु तो सगुण साकार आहे का? सगुण साकार आहे का निर्गुण निराकार आहे? देव सगुण साकार सुद्धा आहे आणि निर्गुण निराकार सुद्धा आहे. मग तुम्ही असं म्हणाल की ह्या दोन्ही व्याप्ती आणि उक्ती देवाला कशा लागू होतात? अंश रूपाने जेव्हा जेव्हा धर्माची हानी झाली, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, है ना, जेव्हा जेव्हा धर्माची हानी झाली त्या त्यावेळी देवानी अवतार घेऊन आपल्या जीवनातले दुःख, कष्ट, अन्याय, अत्याचार त्या सर्व गोष्टीचं निर्मूलन केलं. ते जे अवतार कार्य आहे, अवतीर्ण होऊन त्यांनी जडमुड तारण्यासाठी या पृथ्वी तलावर आपलं अस्तित्व निर्माण केलं. ते देवाचं सगुण साकार रूप आहे. मग असं रूप कोणतं आहे? प्रभू रामचंद्र आले, है ना, भगवान श्रीकृष्ण आले, भगवंतांनी 24 अवतार घेतले. ती सर्व रूप जे आहे ती भगवंताची सगुण साकार रूप आहे. मग अभंगाप्रमाणे देव झाला. देव समजवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केला, समजला का? चैतन्य रूपाने जो या ब्रह्मांडात विराजमान आहे, जो निर्गुण निराकार आहे, चैतन्य स्वरूप आहे, ते एक देवाचं रूप. आणि तुमच्या माझ्या जीवनातले कष्ट दूर करण्यासाठी ज्यांनी अवतार घेतला अंश रूपाने, ते देवाचं रूप, ते सगुण साकार रूप. मग आता देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियेल्या. माऊली म्हणतात की देव जर तुम्हाला समजला असेल तर मग त्याच्या दारावरती उभे राहा. किती वेळ उभे राहा? एक क्षणभर उभे राहा. काय होईल त्यांनी?
चारी मुक्ती साधिल्या, तुम्हाला चार मुक्त्या मिळतील. तुमच्या पाठ असतील चार मुक्त्या, बहुतेक मंडळींना माहीत पण असतील. सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता, ह्या चार मुक्त्या तुम्हाला प्राप्त होतील जर तुम्ही देवाच्या द्वाराजवळ उभे राहिलात. किती वेळ? एक क्षणभर. काय म्हटलं माऊलींनी? देवाची द्वारी उभा क्षणभरी. मग इथे प्रश्न निर्माण होतो की महाराज, आम्ही दिवस रात्र देवळामध्येच आता काम करतोय, देवळामध्येच बसून आहे, अनेकदा देवळामध्ये गेलो, बसलो, हरिपाठ घेतला, खूप वेळ गेला. मग माऊली म्हणतात तसं चार मुक्ती मिळाल्या का? मला माहित नाही, मी तुमच्या गावात नवीन असल्यामुळे मला जाणून घ्यायचं आहे की देवळामध्ये जाऊन ज्यांनी चार मुक्ती साध्य केल्या अशा सद्गृहस्थाचं दर्शन मला घडलं तर माझं परमभाग्य मी समजेल. मिळाल्या का? हो की नाही? नाही म्हणजे तुम्ही हो पण म्हणू शकता, नाही पण म्हणू शकता, तुम्हाला पूर्ण स्वातंत्र्य आहे. इकडे माऊलींनी तर म्हटलंय की देवाच्या द्वाराजवळ एक क्षण उभा राहिला तर चार मुक्ती तुम्हाला मिळतील. मग माझा प्रश्न आहे की अनेकदा आपण गेलो, तासभर थांबलो, मग चार मुक्ती आपल्याला मिळाल्या नाही, मग प्रॉब्लेम कुठे आहे, समस्या कुठे आहे? माऊली खोटं बोलण्याचा प्रश्नच नाही आहे, है ना? काहीतरी समजण्यामध्ये गफलत झाली आहे. माऊलींनी स्पष्टपणे म्हटलंय, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी. देवळाची द्वारी नाही म्हटलं. बघा शब्द काय वापरला, देवाचिये द्वारी, देवळाची द्वारी नाही. मग तुम्ही म्हणाल की महाराज देवाच्या द्वाराजवळ उभं राहायचं म्हणजे देव जो आहे तो कुठे आहे?
हो, मग त्याच्याकडे जायचं आणि त्याच्या दाराजवळ उभं राहायचं आणि चार मुक्ती मिळवायचं, तर मग आम्हाला तर लवकरच आमचं तिकीट कन्फर्म करावं लागेल, तेव्हा त्याचं द्वार मिळेल आणि देव भेटेल. देवळाच्या द्वाराजवळ माऊलींनी नाही म्हटलं, आणि जे म्हटलं ते देवाचं द्वार म्हटलं, आणि देव राहतात वरती, आम्ही राहतो खालती, मग हे कसं जमेल, है ना? तर माऊलींना अपेक्षित असलेला देव जो आहे तो पहिले समजून घ्या. माऊलींना अपेक्षित असलेला देव जो आहे तो आत्मा आणि तोच परमात्मा. अंश रूपाने तुमच्या माझ्यामध्ये समस्त प्राणी पशु पक्षी यांच्यामध्ये समस्त चराचरामध्ये जो भरून उरलेला आहे अंश रूपाने, आपण देवाचा एक अंश घेऊन आलो आहे इकडे. तो अंश रूपाने आपल्या हृदयस्थ विराजमान आहे आणि या हृदयामध्ये विराजमान असलेला देव, आणि या देवाचं द्वार कोणतं? देवाचं द्वार म्हणजे हे दशम द्वार, याला आज्ञाचक्र म्हणतात. या दशम द्वारातील या आज्ञाचक्रावर तुम्हाला स्थिर व्हायचं आहे. कसं होता येईल? चार मार्ग सांगितले है ना? कोणते चार मार्ग? एक भक्ती मार्ग सांगितलाय. तुम्हाला भक्ती मार्गाने जाता येईल आणि तुमच्या हृदयातला आत्मा तोच परमात्मा, त्याचं दर्शन घेता येईल, त्याच्या दाराजवळ उभं राहता येईल. दुसरा कुठला मार्ग सांगितला? भक्ती मार्ग, ज्ञान मार्ग, कर्म म्हणजे भक्ती योग, ज्ञान योग, कर्मयोग है ना, ध्यान योग आणि राजयोग. या चार मार्गांनी तुम्ही परमेश्वराच्या जवळ जाऊ शकता, सलोकता त्यांच्या लोकांमध्ये जाऊ शकता. जायचंय, दाराजवळ उभं राहायचंय. कुठले चार मार्ग सांगितले? भक्ती योग है ना. तुम्ही आम्ही आपण जे करतो तो कुठल्या मार्गाचा आपण अवलंब केलाय?
राजयोगामधून चालले आहे का तुम्ही? राजमार्गाचा अवलंब केला का? नाही. ज्ञानमार्गाचा अवलंब केला का? बोलत जा तुम्ही, मला समजायला पाहिजे की मी जे बोलतो ते तुम्हाला कळतं की नाही कळत. का महाराज चालले कुठे आणि आपण चाललं कुठे आणि काय चाललं ते काहीच समजत नाही, है ना? आपण भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी, त्याची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी कोणत्या मार्गाचा अवलंब केलाय तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही जे करताय, आता मंदिर बांधलं, मंदिरामध्ये हरिपाठ घेणार, मंदिरामध्ये आरती करणार, काकड आरती करणार, हा.